मित्रांनो, जवळजवळ 7-6 किलोमीटर चाललो आणि थकलो आणि आता घेतले घोडे. मस्त वैष्णवी देवी मातेचं दर्शन झालं, म्हणजे खूप चांगलं दर्शन झालं.
भारी झाला.
आता रोपवेनी भैरवनाथ देवाचं दर्शन घेऊया. आणि तुला मेन म्हणजे माहित आहे का काय, खूप सोबत आणलेत ताई आपले.
काय? हो ना, मग टेस्ट आपलीच आहे.
हो, म्हणजे आपल्या पद्धतीचा आगरी कोली जेवण.
हा, आगरी कोळी.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर.
तर आज आमची शुभ सकाळ झालेली आहे ती म्हणजे कुठे?
वैष्णवी देवीच्या
माता वैष्णवदेवीच्या पायथ्याशी. सो चलो, आता वाजलेत जय माता दी.
सर्वांनी बोला जय माता दी.
आता वाजलेत ते म्हणजे सकाळचे 5:30 आणि आता आम्ही जातो, मस्त नाश्ता करतो. 5चा कॉल होता ना?
हो, ते होतच.
5चा कॉल होता, अर्धा तास, हा अर्धा तास लेट झाला. आता मस्त नाश्ता वगैरे करतो, बघूया नाश्त्याला काय काय आहे आणि काय काय बनवलं नाही.
व्हेज असेल पण हा, आणि आमची इथे कोलबी झाले, खाली जाऊन व्हेज खायचे.
हां, व्हेजच असेल आज. हो, आधी सगळ्यात आधी काका काकूला आवाज देऊ आणि सोबत निघूया. सो चलो, आजचा व्लॉग असेल तो म्हणजे वैष्णवी देवीचा दर्शन.
वैष्णव देवीच
सो आज थोडीफार बोबडी वलेल, हा ते समजून घ्या तुम्ही, कारण थंडी आहे.
खरंच खूप थंडी आहे, एवढी थंडी आहे ना आता ते मला चिडवतात तुझे वन पीस.
आणि वन पीस 7-8 वन पीस घेऊन आले आणि नशीब ड्रेस आणलं 2-3, नाही तर एकच जॅकेटवर राहायला लागला असता.
<laughs> बाबा बाबा, जाम थंडी आहे.
हो
अजून श्रीनगरला पोचायचे, काश्मीरला.
हो हो. अजून काय बोलायचं आहे?
अजून काय नाही, तिथे स्नोफॉल होईल.
हां, सो चला तर आता सर्वात आधी करूया नाश्ता. बघूया काय काय आहे, खाली जाऊन बघूया काय काय नाश्त्याला आहे.
तुम्ही नाही.
मस्त सकाळचा नाश्ता आहे इथे टुरिस्ट करून. काय काय बनवलंय बघूया.
काय काय बनवलं? पुरी भाजी,
पुरी आणि उसल, उसल भाजी नाही उसल, आणि शिरा.
पुरी भाजी बोलतो.
शिरा ना का ना काय बोलतात ना शिला, काय रवा.
शिराच आहे, शिरा शिरा.
थंडी आहे जरा, बोबरी बोलते.
हा, आणि चहा.
आणि इथे चहा. सो चला पहिल्यांदा नाश्ता करूया आणि मग वैष्णवदेवीला चढूया.
लवकर झाला या. बोलता येत नाही ना.
मग जाम थंडी लागते.
आणतेस ना बॅग ना आणतेस?
थांब नवऱ्यावर थांब जरा, नुसती घाई. काकू बघ कशी थांबलंय.
भूक लागली, भूक लागली. आईनी चहा घेतलाय.
काकूचा उपवास आहे आज आणि आमचा पण उपवास आहे, म्हणजे
काकाचा उपवास आहे.
हा, व्हेज खाऊन पिऊन उपवास.
व्हेजवाला सोमवार.
हा, सोमवारी
आमचा पण आता सोमवार मंगळवार असतं. काय कुठं खाऊन पिऊन
खाऊन पिऊन
खाऊन पिऊन
व्हेज.
व्हेज.
फक्त व्हेज.
चला मस्त पटापट नाश्ता करूया. कशी टेस्ट आहे?
छान आहे, मस्त भाजी आपल्या घरचा नाही,
हा नक्की काय व्हिडिओसाठी बोलतोय, खरं सांग.
नाही नाही.
खरोखर आपण बनवली तशीच आहे सेम. आपण आणलेली ना, सेम तशीच आहे.
घरची टेस्ट आहे.
आपण जी भाजी बनवली तशीच आहे.
ओके, म्हणजे आतापर्यंतचा मॅनेजमेंट परफेक्ट आहे.
चांगलं आहे, व्यवस्थित आहे.
बघूया अजून 7 दिवस आहेत.
घ्या, थंड होईल नाही तर.
घेतो घेतो. थंड थंड जेवण नाही, मी झालोय.
टाकून जाऊ हं?
<laughs>
तू थंडी वाजते असं समजत नको
नाही
टाकून जाऊ हं तुम्हाला,
लागते म्हणून असं काय करू.
हो काय ठीक आहे, जा.
टाकून जाऊ तुम्हाला.
2 पावलं जाशील आणि रिटर्न येशील का ना?
तू थंडी वाजते असं समजून हे करून घेऊ नको.
हो. दर्शनाला जायच्या आधी कार्ड घ्यायला लागतो, म्हणजे इन्फॉर्मेशन आपली द्यायला लागते. सो इथे ती लाईन असते. मी घेतला सर्वात आधी आणि आता भक्ती काका आणि काकू काढतात, म्हणजे सेफ्टीसाठी चांगलं असतं ते.
चला, आम्ही लोकेशनला पोचलो आणि आम्ही असं ठरवलंय का चालत चालत सवारी करायची आणि ह्यांनी ठरवलंय उलटा चालायचं. <laughs>
बोला जय माता दी.
जय माता दी. वाव, किती भारी वाटते हो.
अभी सुरुवात हो गई है अभी. ते बघ त्याच्या वरती अजून एक डोंगर आहे हो.
वाव, भारी वाटते. कुठे जायचे आपल्याला?
हा डोंगर पलटून अजून एक डोंगर आहे.
हा डोंगर
अच्छा.
मग
रे बाप,
7 किलोमीटरचा डोंगर असेल, त्याच्या वरती
हा ना. आणि
बाबा बाबा बाबा,
आहे.
आणि आपण डिसिजन घेतलाय का चालत जायचं?
असं काय नाही, बघू आपण त्या काय जशी परिस्थिती असेल त्याप्रमाणे करू.
<laughs> हा.
ए अण्णा बघलंस का नाही? बघ इथून असा उतरून ते बघ, ते बघ, त्या बघ गेला तिकडं, समजलं का?
चलेंगे.
बाप रे बाप,
जय माता दी.
जय माता दी.
ते हॉटेल आहेत त्या मंदिर आहेत ती सगळी.
आता आम्ही केली चढायला सुरुवात. बोला जय माता दी, जय माता दी,
जय माता दी. जय माता दी.
जय माता दी. जर तुम्हाला घोडेसवारी घ्यायची असेल तर घेऊ शकता. अर्ध्यापर्यंत 600 रुपये आणि शेवटपर्यंत 1200 रुपये. सो
पालखी सवारी पण आहे बघा.
पालखी सवारी पण आहे हो. पालखी सवारीचे 3500 रुपये रेट आहे.
हा का?
हो 3.5. तर आम्ही पायी पायीच चाललो, बघूया.
म्हणजे असं मनातून वाटला का चालत जावं म्हणून, नाही का?
हो हो,
सगळ्यांना, अण्णांना पण तेच वाटलं, आईंना पण तेच वाटलं.
सगळ्यांना तेच वाटलं की चालतच जाऊया.
तरी पण तुम्ही गेल्या वर्षी येऊन गेले, तुमचा एक्सपिरियन्स आहे ना.
हाय हाय, माझं आहे, मी चालतोय भाई. लास्ट टाइम शेवटपर्यंत चाललो.
बोलताच येत नाही, थंडी एवढी तर.
हो थंडी आहे.
जय माता दी.
जय माता दी.
तुम्ही पण बोललात.
जवळपास 7 किलोमीटर अंतर कापला. हो, आणि इथे पार्किंग, घोड्यांची पार्किंग.
पार्किंग घोड्यांची. मी काय बोलते मग इथून आता
काय इथून आता टॅक्सी आहेत आणि म्हणजे ऑटो आहेत, नाही तर पैदल.
ऑटो
बघूया आता थकलो अण्णा सदम खातान.
कुठे आहे ना?
जय श्रीराम, जय माता दी. चलो आता इथून प्रवास काय करायचा, चालत काय टॅक्सी, रिक्षा,
तुमची काय इच्छा आहे?
तुमची काय इच्छा आहे?
जशी तुमची इच्छा.
चला आपण गाडी बघू, चला गाडी.
बघू चला काय,
आता काय?
चला. तर मित्रांनो जवळजवळ 7-6 किलोमीटर चाललो आणि थकलो आणि आता घेतले घोडे. म्हणजे मी नाही थकलो,
थकलो म्हणजे हालत बेकार झाली. पण तुम्ही एकटे कसे राहाल?
गुड्डू थकले आणि काकू थकली, त्यांच्या मुलं आम्हालाच घोड्यावर जायला लागला.
आईंची थोडीशी तब्येत डाऊन आहे त्याच्यामुळं. आणि
मी चालत जातो, पण यावेळी काकू आणि भक्ती आहे त्या थकल्या थोड्या, त्याच्यामुळं आम्हाला अर्ध्या रस्त्यात ना घोडा घ्यायला लागला. चला काही हरकत नाही, अर्धा रस्ता चालत चालत गाठला आणि आता अर्धा रस्ता घोड्यावर गाठू. मित्रांनो इथं डोंगरावर पण हिला एक तिची फेवरेट वस्तू म्हणजे खाण्याची वस्तू भेटली, लांबशीच दिसली आणि आली, डॉमिनोज पिझ्झा.
लांबशीच दिसली मला. पिझ्झा. त्याला विचारला, त्यानं विचारला काउंटरवर, इतने ऊपर कैसे आए आप?
चला कैसे आहे तो बोलतो गाडी से आहे.
गाडी से आए होते.
नाही पण एवढ्या वरती पण डॉमिनोज वगैरे ना,
हा, म्हणजे आम्ही अशाच सोडलेली का काहीतरी काही खायला भेटेल.
मॅगी.
मॅगीवर होतो आम्ही, का मॅगी भेटेल भेटेल.
चला आता मस्त पोट भरून घेऊया.
हा, भूक लागले.
आणि काकासा ना पिझ्झा आवडत नाही, त्याच्यामुळे ते बाजूचे इथे खायला गेले.
हा, खायला गेलेत. हा, ते पिझ्झा नाही खात आणि आईंचा उपवास आहे.
हो
आणि इथे कांदा लसूण नाही चालत, पिझ्झावर पण नाही, ते आधीच बोलले.
नाही चालत, बिलकुल नाही,
आणि नॉनव्हेज पिझ्झा पण इथे भेटत नाही.
बिलकुल नाही. नॉनव्हेज तर कुठंच नाही भेटत इथं.
हा, आणि आमचा पण असं पण उपवास आहे.
चला खाऊन घ्यायचं आता.
घ्यायचं बाबा, भूक लागले.
असती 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 डबल चीज, डबल चीज.
डबल चीज चीज बर्स्ट
चला मस्त वैष्णवी देवी मातेचं दर्शन झालं, म्हणजे खूप चांगलं दर्शन झालं.
भारी झाला.
आता रोपवेनी भैरवनाथ देवाचं दर्शन घेऊया. चला लाईन तर भरपूर आहे बाबा बाबा हे बघा. आणि टाइम झालाय 4:15 झालेत.
अजून पुढे पण आहे. हा, आणि
आणि बोल बोल
<laughs> तिकीट काउंटर अजून पुढे, तिकीट पण नाही काढलं.
पुढे आहे. आणि आम्ही तिथं विचारला की आम्हाला चान्स भेटेल का, तर बोलले भेटेल भेटेल. म्हणजे इथून जो आतमध्ये जाईल त्यांना 100% रोपवेनी दर्शन भेटेल.
हा,
सो बघूया आता, गर्दी तर भरपूर आहे इकडं.
आणि थंडी जाम आहे थंडी अशी आहे ना, पायाशी वलकरले आमचे.
थंडी हो, <laughs> डेंजर थंडी आहे, डेंजर. पण मस्त दर्शन झालं, मन प्रसन्न झालं.
हा खूप हा नाही, पण खूप भारी दर्शन झालं.
बोबडी बोलते.
असं 15 मिनिटात झालं, पण एवढं प्रसन्न वाटलं तिथे.
हा येस. चलो आता जरा रोपवेची मजा घेऊ.
मस्त.
मस्त दर्शन वगैरे झाला आणि आता आम्ही चालत चालत उतरलोय.
ना आमची फुगी देखले.
जवळजवळ जवळजवळ 10 किलोमीटर रस्ता कापलाय, आता 3-4 किलोमीटर आलाय.
जाम पाय दुखले जाम बाबा.
आंबलो आंबलो आंबलो, पण दर्शन भारी झाला, एक नंबर.
मस्त झाला.
सो चलो आता खाली शॉपिंग करू थोडीफार आणि मग हॉटेलला जाऊ.
हा बाबा,
बोलो जय माता दी.
जय माता दी.
अण्णा बघ कसला चालतोय फास्ट.
अण्णा एकदम स्पीड मध्ये आहेत.
सगळ्यांची चालली इथं मसाज. हा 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 हा,
हालत बेकार झाले म्हणून पाय बी जाम दुखलेत.
सगळ्यांची चालली एकदाच मसाज, एक नंबर. हा हा हा, कसं वाटतंय अण्णा, कसं वाटतंय? हालत बेकार झालेली आहे सगळ्यांची, मस्त आराम करतात.
हा जाम बरा वाटला.
रिलॅक्स का अण्णा?
याने मी तर स्पीकर आणले ना, इथं लावले.
मस्त दर्शन झालं, नाचलो, मसाज केली आणि आता आलो हॉटेलला जेवायला.
जेवायला.
आणि इकडे बघा सर्व रूम सेम आहेत, म्हणजे जशा आमच्या रूम आहेत तशा सर्वांच्या रूम आहेत. बाकी सर्वजण जेवले ना, आता आपणच राहिलो जेवायचं.
आपणच राहतो.
चला आपण मसाज बिसाज घेत बसलो, चला आता पेटपूजा करू.
काय आलं
चला मस्त मॅनेजमेंट आहे, एकदम भारी.
आणि आम्ही आले आले आंघोळ करणार होतो.
आले आले आंघोळ करणार होतो हो, पण नाही केली, तोंड धुतले आणि आता पहिले जेवायला जाऊ.
उशीर झाला ना, लेट झाला लेट.
मस्त थर्ड फ्लोअर आहे आमचा. हा लेट झाला.
हा
चला आज मंडे तर व्हेज बनवलेला आहे. व्हेज मध्ये काय ताई, काय व्हेज मध्ये आहे?
आम्हाला पण घ्या ब्लॉगमध्ये. मस्त आहे. मटकी काय होती, चवळी आहे आणि भेंडी मसाला आहे, डाळ भात.
चवली, भेंडी आणि वरण भात. सो चलो आता आम्ही पण जेवून घेतो.
मस्त आहे, छान आहे जेवण.
<laughs>
आम्हाला सगळ्यांना लेट आपणच झालोय.
हो भजी पण आहे ना, भजी आहे आणि गुलाबजाम पण आहे. मला भेटला नाही तर मी येऊ खाईन. <laughs> चला आम्ही पण आता जेवून घेतो.
भूक लागले.
स्वतः दादा आमची सोय करतोय जेवणाची.
<laughs>
ए या जेवायला सर्वांनी. आम्ही थोडं लेट झालो, चला काय हरकत नाही. ए मागच्यांचा पण विचार कर.
काय होत आवाज
हाय भरपूर आहे, चल मग अजून दोन घे.
नका, दोन बस, थोडासा राईस गरमागरम.
चला मी माझं ताट भरतो पहिले. ताई जेवलेत का? आमच्यावर थांबलात? ओके, आता जेवू सोबतच.
आता सोबतच जेवूया. तुम्ही नाही जेवत?
जेवतो ना, नाही तर संपवशील सगळा. काय बोलली, काय बोलली?
बघूनच असं वाटतं की कधी खातोय.
खरोखर पंचपक्वान. इकडे बघा, मगाशी मी त्यांच्या ताटातलं कमी दाखवलेला. चवलीची भाजी, ही कुठली भाजी आहे?
चवळीची भाजी, भेंड्याची भाजी, गुलाबजाम,
भेंडी. भेंड्याची भाजी, गुलाबजाम, चपाती आणि तोंडी लावायला पापड, भजी आणि दाल भात.
चपाती, पापड, भजी, वरण भात.
आणि तुला मेन म्हणजे माहित आहे का काय, कुक सोबत आणलेत ताई आपले.
काय? हो ना, मग टेस्ट आपलीच आहे.
हो, म्हणजे आपल्या पद्धतीचा आगरी कोली जेवण.
हा, आगरी कोळी जेवण आणि जेवणाला टेस्ट भारी असते त्यांची.
म्हणजे इथं जर तुम्ही नॉर्मल आलास ना, म्हणजे आपण सर्वसामान्य लोक जर नॉर्मल आले ना, तर हा जेवण भेटणारच नाही.
नाही ना? हा,
लय भारी, लय भारी, म्हणजे आवडला मला मॅनेजमेंट. बघ जेवण कुक सोबत.
जेवण बिवण मस्त असतं त्यांचं.
सो चलो पटापट ताव मारूया. अण्णा थांबत नाही बघ,
आपण एवढं चाललो, एवढी भूक लागली.
भूक लागली. चला चला जेवण करूया पटापट. जेवण वगैरे झाला आणि थंडी बघू शकता, कारण माझे गाल बघू शकता कसे लाल लाल झाले, सफरचंदासारखं.
ब्लश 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 आलाय, ब्लश ब्लश.
ब्लश तुझे पण आलाय.
माझ्या डोल्यान पण ब्लश आलाय.
आणि चला आजचा दिवस आमचा खूप मस्त, खूप मस्त गेला.
मस्त गेला, खूप मजा मस्ती केली आम्ही.
आणि मेन म्हणजे जेवण,
खूप भारी जेवण, म्हणजे त्यांच्या हातालाच चव आहे ती.
खरंच खरंच जेवण म्हणजे मन प्रसन्न झाला. कारण गेल्या वर्षी मी आलेलो ना इकडेच, मॅगी आणि पराठे, मॅगी आणि पराठे हेच खाऊन दिवस गेला.
भारी भारी.
आणि एक दिवसाचा पसारा, एक दिवसाचा पसारा. सो आता बॅगी भरायच्या आहेत.
ही आहे आमची बेडरूम, जी तुम्ही काल बघितलेली, एकदम चकाचक होती, नीट नेटकी होती, ती आज आहे आमची बेडरूम.
हो, काल बघितलेले एकदम चकाचक. हो,
<laughs>
आत्ताच बॅग भरून आम्हाला पॅक करायचे आहे, कारण सकाळी लवकर निघायचं आहे श्रीनगरसाठी.
हो हो. कितीचा कॉल आहे
कॉल ते मी सांगेन तुला कितीचा आहे तो.
आता? माझ्यावर नका ना एवढी जण 58 मेंबर्स आहेत, त्याच्यात मी एकटीच लेट करणारी नसेल.
हां, नाही नाही, पण नको करूस एकटी लेट.
नाही,
चला असू दे काही, पटापट नाही, पटापट बॅगा भरूया आणि उद्याची तयारी करूया.
आज केला का हो मी लेट? करूया. बॅगा भरू, कपडे काढू, उद्या घालायचे ते, आणि मग ठेवू लावून ना, असं करूया.
सो हां, चला पूर्ण ब्लॉग बघितला असाल तर जय माता दी कमेंटमध्ये करा. आणि उद्या म्हणजे उद्याचा पूर्ण प्रवास आमचा बसमध्ये असणार आहे, तरी आम्ही बसची एन्जॉयमेंट दाखवणार आहोत.
दाखवू
सो चला पुन्हा भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye.
नवीन ब्लॉगमध्ये. Bye Bye.